दहा मे रोजी पुणे येथील बालेवाडी इथं होणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्त प्रबुद्ध भारत चौक, मिलिंदनगर, बुधवारपेठ इथं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापुरातील भीमसैनिकांच्या नियोजन बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी आनंद चंदनशिवे यांनी मेळाव्यास उपस्थित राहण्याचं आवाहन केलं. या नियोजन बैठकीला माजी नगरसेवक गणेश पुजारी, भारत बाबरे, सुखदेव इंगळे, गौतम इंगळे, गौतम चंदनशिवे, अविनाश भडकुंबे, चंद्रकांत सोनवणे, श्रीमंत जाधव, आदित्य चंदनशिवे, धम्मपाल मैंदर्गीकर, बापू शिंदे, प्राध्यापक अविनाश शिंदे, धीरज वाघमोडे, नितीन बंदपट्टे, अरविंद गायकवाड, सुनील गायकवाड, अण्णा वाघमारे, बाबा गायकवाड, रवी काकडे, मनोज थोरात, राम सर्वगोड आणि सय्यद, अमोल बनसोडे, गौतम नागटिळक, गौतम शिंदे, सिद्धांत तळभंडारे, बाळराज जाधव, विशाल मैंदर्गीकर, अक्षय मस्के, अजय इंगळे, आशिष पात्रे, अनिल अल्दर, निशांत जाधव, बंटी सरवदे, विनायक क्षीरसागर विनायक क्षीरसागर, शैलेश बनसोडे, लखन चंदनशिवे, संतोष चंदनशिवे, सुभाष स्वा, अमर सोनकांबळे, लोकेश लालबेगी, राजाराम लोखंडे, प्रदीप गवळी, श्रीकांत वाघमोडे, श्रीपती गायकवाड, सूरज वाघमोडे, रवी मॅत्रोलू, मुन्ना केशपागा, बाबा संदोल्लू, विक्रम घेचंद, विकी माळाळे, भोला माळाळे, सतीश घेचंद, गौतम खरे, मनीष साळवे, गौतम शिंदे, जयराज सांगे, आदित्य साबळे, निखिल शिंदे, रोहन तळभंडारे आदींची उपस्थिती होती.